सोने नाणे धुवून घेतले. ह्या काही आठवणी म्हणजे श्रुती होत. त्र्यंबकेश्वराच्या देवळात आई व आत्याबाई बोलत उभ्या होत्या. आत्याबाईंना मूलबाळ मुळीच नव्हते. आईने त्यांना कबूल केले होते की आता ह्या खेपेला मुलगा हो मुलगी हो ती तुमची. त्या दोघी आपल्या वचनाला जागल्या व जवळजवळ मी अगदी आत्याबाईंच्याच घरी वाढले असे म्हणण्यास हरकत नाही. तसे म्हटले तर माझी सारीच भावंडे त्यांच्या घरी वाढली. मुलांना आपले सत्तेचे घर तितके आवडत नसे. आमच्या घरात आम्हाला, आमच्या आईला व आजीला भयंकर जाच असे, म्हणून साहजिकच आत्याबाईंच्या घरी आम्हाला आवडे. वडिलांना म्हणजे नानांना सोवळे झाले होते व त्या सोवळ्यामुळेच घरात जाच असे. ती सोवळ्याची गोष्ट अशी सांगतात. 57 सालच्या बंडाची धामधूम. माझे आजोबा म्हणजे आईचे वडील त्र्यंबकेश्वरी कोठीवाले होते. शिवाय त्यांची भिल्ल, कोळी वगैरे लोकांत सावकारी होती. त्यांच्यावर गरीब गरिबांची मोठी श्रद्धा व गावकऱ्यांचे मोठे प्रेम असे. त्यांची भरभराटही फार होती. ही त्यांची चलती काही जणांना पाहवत नसे. 57 सालच्या बंडाच्या धामधुमीचा फायदा आजोबांच्या वैऱ्यांनी घेतला व सरकारी अधिकाऱ्यांच्या मनात आजोबांच्या विरुद्ध काही किल्मिष त्यांनी उत्पन्न केले. आजोबांचे व माझ्या वडिलांचे एकमेकांवर बापलेकांसारखे प्रेम होते. आजोबांना धरून नेण्यात आले व त्र्यंबकेश्वरीचे ताबडतोब फाशी देण्यात आले. नाना तेव्हा नाशकास होते. तेथे त्यांना ही बातमी कळली. त्याचबरोबर ते उठून तपोवनात गेले. माझे माहेर जलालपूर. जलालपूर नाशकापासून 4-5 मैलावर आहे. नाना नाशकास होते, पण माझी आई व आजी म्हणजे नानांची आई या दोघी जणी जलालपुरास होत्या. त्यावेळी माझी सर्वात वडील 2 भावंडे होती. बहीण होती 1.25 वर्षाची व भाऊ होता 1.5 महिन्याचा. व्याही फाशी गेल्याची बातमी आजीला कळली होती, पण तिने ती आपल्या सुनेला कळवली नाही. गाव वस्ती अगदी खेड्याची, बंडाची तिकडे तिकडे धामधूम व धावपळ. अशा वेळी म्हातारीची काय स्थिती झाली असेल ती तिची तिलाच ठाऊक. घरावर दगड येत, नात म्हणे चल गंमत पाहू, पण म्हातारी दोन्ही नातवंडांना मांजरीच्या पिलाप्रमाणे जपत असे. फाशीची बातमी ऐकून म्हातारीने आपल्या सुनेच्या मागे टुमणे लावले की तू आपल्या बहिणीकडे नाशकास दिवाळीसाठी जा. नाना घरी नाही, आपण दोघी बायकाच, आपण या धामधुमीत काय करणार? आपले गाव हे खेडे, 2 लहान मुले, मनुष्यबळ काही नाही. पण आई काही तिचे ऐकेना. मी म्हणे मी तुम्हाला एकट्यांना सोडून जाऊ कशी? शेवटी म्हातारीने सुनेची कशी तरी तयारी केली. बरोबर जाण्यास गाडी घोडे काही मिळेना. शेवटी तिला बैलावर बसवली, पाठीशी पोर बांधून दिले, मुलीला गड्याच्या कडेवर दिले व अशा रीतीने म्हातारीने आईची व माझ्या वडील भावंडांची नाशकास रवानगी केली.
इकडे भाऊबीजेच्या दिवशी आमची आत्याबाई भावाच्या आंघोळीची तयारी करून बसली होती, पण त्याचा कोठे पत्ता लागेना. आपली भावजय गावात आली आहे याचीही तिला कल्पना नव्हती. नाना जे सकाळी बाहेर गेले होते ते संध्याकाळी दिवे लावणीला कपडे वगैरे धुवून व आंघोळ करून ओले त्याने घरी परत आले. सर्वांनी त्यांना विचारले, नाना तुम्ही होता कुठे आणि असे ओले त्याने का आला? त्यांनी सांगितले, मी तपोवनात गेलो होतो. तेथे एक महार तोंड धुत होता आणि त्याचा शिंतोडा माझ्या अंगावर उडाला. मला त्याचा विटाळ झाला आहे. आता माझ्या अंगावर दुरून पाणी घाला, मी आंघोळ करतो. सासरा फाशीस गेल्याची दुःखाची बातमी समजताच त्यांच्या मेंदूला धक्का बसला व तेच त्यांच्या सोवळ्याचे कारण असावे. 1857-58 साली नानांना हे जे सोवळे झाले ते शेवटपर्यंत म्हणजे 25 वर्ष कायम राहिले. या सोवळ्यानंतर 12-13 वर्षांनी माझा जन्म झाला. त्यांच्या सोवळ्याने नुसते घरदार नाही तर सारा गाव त्रासून गेला होता. त्यांना ब्राह्मणाचा सुद्धा विटाळ होत असे. मग मराठा व इतर जातीची काय कथा. घरातील बायका कुठे हळदी कुंकवाला गेल्या तर परत न्हावून त्यांना घरात यावं लागे. माझे माहेरचे घर म्हणजे वाड्याच्या दारासमोर ओटा, आत शिरताच गोठा, मध्ये अंगण, पुढे ओसरी, ओसरीच्या डाव्या हाताला देवघर व त्यामागे स्वयंपाकघर. देवघराला एक दाराखाली भली मोठी खिडकी, तेथे बसले म्हणजे बाहेरचे सारे खडानखडा दिसे. नाना सकाळी 8 वाजता बाहेर पडत व संध्याकाळी 6 वाजता घरी परत येत. त्यावेळी घड्याळे नव्हती. सकाळी जोत्याजवळ उन्हे पडली म्हणजे सकाळचे 8 वाजले आणि संध्याकाळी गुरे घरी आली म्हणजे संध्याकाळचे 6 वाजले असे आमचे अंदाजी घड्याळ होते. गुरे घरी येण्याच्या बेतालाच नाना घरी येत असे त्यांचे वागणे नेहमीचेच होते. घरी आल्यावर अंघोळ, नंतर सायंसंध्या, जप जाप्य, देवपूजा ही होत. स्वयंपाकघरातही त्यांची करडी नजर असे. स्वयंपाक करणाऱ्या बाईने व हे काम नेहमी आईकडे असायचे. तो ओले त्याने केला पाहिजे व सर्व उजव्या हातानेच केला पाहिजे. डावा हात मोडल्याप्रमाणे बाजूस राहिला पाहिजे. त्यांच्या सायंसंध्येला व इतर आन्हिकांना 2 तास सहज लागत. तितक्यात स्वयंपाक तयार होत असे आणि मग रात्री 10-11ला ते जेवीत. मला एकंदर 5 भावंडे होती. तशी झाली पुष्कळ, पण जगली 5च. वडील, बहीण भिकू हिच्यात व माझ्यात 15-16 वर्षाचे अंतर होते. तिच्या पाठीवर केशव, मग भागीरथी, मग विष्णू व शेवटी मी. आमच्यापैकी एकही मूल नानांजवळ कधी बसत नसे की त्यांच्याबरोबर जेवीत नसे. सणावाराला सुद्धा अगदी हाच बेत. पण ह्यावरून त्यांचे मुलांकडे दुर्लक्ष होते असे मात्र नाही. देवघरातील खिडकीतून त्यांची सर्वांच्या हालचालींवर करडी नजर असे.
कोणी शेजारी घरी आला आणि अर्थात शेजार ब्राह्मणाचाच असावयाचा, तर तो परत जाताना आईने त्याच्या मागे पाणी शिंपडीत जायचे. पण नाना एकदा सकाळी बाहेर गेले म्हणजे मग मात्र आमची सर्वांची मजा असे. ते गेले की शेजारच्या बायका आमच्या घरी बसायला येत. आम्हीही पोरे सोरो खेळायला गोळा करावी. आई तर माणसांची फार भुकेली. तिने दुसऱ्यांना च्या मुलांना आंघोळी घालाव्या, सासूर वासनींच्या समजुती घालाव्या, कोणाला औषधे द्यावी, कोणाशी गोड बोलावे. एकदा तर एका मराठ्याच्या घरी जाऊन तिने तिथे पुरणाच्या पोळ्या करून दिल्या होत्या. पण हे सारे अगदी चोरून. नानांचे राज्य अगदी निराळे होते. बाहेरून येणाऱ्या सर्व जिन्सा ते धुवून घेण्यास लावीत. मग ते तिखट मीठ असले तरी धुवावे लागे. एकदा त्यांनी मुलांना मीठ धुण्यास सांगितले. पोरांना नानांची खोड मोडायचीच होती. त्यांनी मीठ एका पंचात घालून चांगले भिजवले व तो पंचा खुंडीला टांगून ठेवला. थोड्याच वेळात मीठ विरघळून गळून गेले. नाना झोळीत मीठ पाहतात तो आत काही नाही. तेव्हापासून मीठ, गूळ, साखर, तेल, तूप ह्या जिन्सा धुतल्या वाचून घरात खपू लागल्या. ही जिन्सा धुण्याची कामे बहुतेक करू आई व आजी यांच्यावर पडत. ते सांगतील त्या जिन्सा त्या धूत किंवा धुतल्याचा बहाणा करीत. मीठ साखर धुण्याचे काम तो जोपर्यंत आई किंवा आजीकडे असे तोपर्यंत ती कधी विरघळली नव्हती. त्या पुष्कळ वेळेस या धुण्याच्या बाबतीत लबाड्या करीत व आम्हालाही खोटे बोलण्यास शिकवीत. त्याचे कारणही तसेच होते. शेतातून धान्य घरी आले की ते साठवायच्या आधी धुतले पाहिजे असा नानांचा कडक नियम असे. आता 20-20 मण धान्य आईने व आजीने कसे धुवायचे? त्या काय करत, थोडेसे धान्य धुवून त्याचा थर सर्व राशीवर घालीत. नाना घरी आले म्हणजे त्यांनी सर्व मुलांच्या जबाण्या घ्याव्या. मुले सारी आधीच पढवून ठेवलेली असायची, तेव्हा ती बहुतेक करून एकच गोष्ट सांगत. पण जर का एखादा घाबरून चुकला म्हणजे खरे बोलला तर साऱ्या घरात गोंधळ सुरू व्हायचा. बायकांनी तेवढ्या रात्री नानांच्या नजरेखाली विटाळ झालेल्या वस्तू सगळ्या धुवायच्या. पोरांनी खोटे बोलल्याबद्दल रगडून मार खावयाचा व पोरांना मारून झाल्यावर त्याच्या विटाळामुळे नानांनी पुन्हा आंघोळ करावयाची. संध्याकाळच्या आमच्या सर्वच बाबतीत जबाण्या होत असत. घरात बाहेरचे कोण आले होते, ते गेल्यावर पाणी शिंपडले किंवा नाही, धान्य कोणी कोणी धुतले, तुम्ही कोठे कोठे गेला होतात, एक ना दोन हजार प्रश्न असत. खुद्द नानांचे सोवळे तर काही अजबच होते. सकाळी शौचानंतर हातपाय धुण्यास त्यांना 4 नारळा एवढी माती लागे. ही माती आड रानात 2-3 मैलावर जेथे कोणी जाण्याचा संभव नाही अशा एका ठराविक ठिकाणाहून सतत 25 वर्ष त्यांनी आणली. तेथे एक मोठा खड्डा पडला आहे असे म्हणतात. नंतर ही माती घेऊन ते तासन तास हातपाय धुत बसत.
एकदा घरात जांब्याच्या 3 पाट्या वळचणीखाली पडल्या होत्या. अगदी संध्याकाळ होईपर्यंत त्या पडून होत्या. वास्तविक त्या नाशिक येथे विकण्यास जावयाच्या, पण माणसांच्या अभावी त्या तशाच पडून राहिल्या. त्या विटाळल्या होत्या, धुतल्या नव्हत्या. त्या पाट्यातील जांभ खावे असे प्रत्येकाला वाटत होते, पण धीर कोणाचा होईना. संध्याकाळपर्यंत जांब खावेत की नाही यांच्यातच वेळ गेला. शेवटी असे ठरले की एकेकाने दारापाशी पाळीपाळीने उभे राहावे व दुसऱ्यांनी जांब खावे. होता होता मीच एकटी राहिले, पण माझ्या वेळेला कोणी दाराशी उभे राहीना. शेवटी मीच आपली दारापर्यंत गेले व कोणी नाही असे पाहून जांब उचलून खाऊ लागले. इतक्यात नाना येऊन माझ्या पुढ्यात दत्त म्हणून उभे राहिले. त्यांना पाहताच मी जी जीव घेऊन पळाले ती ओसरीवर कोपऱ्यातल्या मुसळामागे लपले. नानांनी मागील दारी जाऊन सीताफळीचा एक मोठा फोक काढून आणला व कुठे आहे रे ती फिंदरी म्हणून मला मुसळामागून ओढून काढले व यथेच्छ मार दिला. माझा मार पाहून बिचाऱ्या आजीला अतोनात वाईट वाटले. घरातील सर्वच माणसांची पाचावर धारण बसली. त्यांना भीती पडली की आता जर ही पोरगी साऱ्यांची नावे सांगू लागली तर साऱ्यांना मार बसून छान बसून वर सारे घरदार धुवावे लागणार हे निराळेच. एक दिवस मी गव्हाच्या राशीजवळ निजले होते. जवळच माझी एक बाहुली पडली होती. त्या बाहुलीला मी लुगडे नेसवले होते. खेळता खेळता मला लागली झोप. बाहुलीचे लुगडे गव्हाच्या राशीला व मला लागले होते. नाना आले, त्यांनी ते पाहिले. गहू विटाळलेले पाहताच त्यांच्या तळव्याची आग मस्तकाला गेली. त्यांनी मला खसकन ओढली व चांगला मार देण्यास सुरुवात केली. माझ्या मधल्या बहिणीला व भावालाही कसलासा विटाळ झाला होता. त्यांच्याबरोबर मार देऊन मला गंगेवर गोदावरीवर अंघोळीला पाठवले. गंगेवर जाता जाता आम्ही तिघांनी ठरवले की आज कोणीतरी पाण्यात बुडून मरून जावयाचे. असे कोणी मेले म्हणजे नानांचे डोळे उघडतील व ते कोणालाच त्रास देणार नाहीत. विचार येण्याचा अवकाश तो अंमलात आणण्यास कितीसा वेळ लागणार? आम्ही तिघे गंगेत डुबू लागलो. सर्वांचा बेत एकच की नानांना चांगली दहशत बसवायची. मला तर मारच बसला होता, तेव्हा नानांची खोडकी चांगलीच जिरवण्याचा हा बेत पार पाडण्याचे मी पक्केच ठरवले होते. मी थकले, नाकातोंडात पाणी जाऊ लागले. माझे तोंड पश्चिमेकडे आले व डोळे सूर्याच्या किरणांनी दिपू लागले. त्याच वेळी समोर आमचे शेजारी कृष्णराव वाळवेकर संध्या करीत बसले होते. त्यांचे माझ्याकडे लक्ष जाऊन त्यांनी चटकन गंगेत उडी मारून मला बाहेर काढली. मग मला सावध करून घरी नेऊन पोचवली. नानांची खोड तर मोडली नाहीच, माझी मात्र पुरी खोड मोडली. आता हसू येते. बाळपणाचे ते मुसळाआड लपणे, नानांची खोड मोडणे अजून डोळ्यासमोर सारे जसे त्या तसे उभे राहते.
एकदा वसुलाचे 100-200 रुपये आले होते. ते अंगणात ठेवून त्यावर शेणाचा पोळ टाकला व नाना गेले आपला नित्य व्यवसायाला. आम्हा पोरांना त्या शेणाच्या पोळाभोवती पहारा ठेवण्याचे काम साऱ्या दिवसभर करावे लागले. संध्याकाळी नाना घरी आल्यावर ते रुपये धुण्यासाठी गंगेवर घेऊन गेले, ते तेथेच विसरून आले. घरी आल्यावर गंगेवरून रुपये विसरून आल्याचे त्यांच्या ध्यानात आले, पण उपयोग काय, गेले ते रुपये. सारांश, या सोवळ्या ओवळ्याच्या पायी नानांनी सोने नाणेसुद्धा धुण्याचे कमी केले नाही.